नमस्कार श्रोते हो, आपण श्रवणयात्रा करत आहोत. उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण, लेखक डॉक्टर वि. रा. आपटे या ग्रंथाचे अभिवाचन सुरू आहे आणि ह्यात ईशावास्योपनिषद हा प्रथम भाग, ह्यातल्या ऋचांचा आपण अभ्यास करतो आहोत. तर आपण पुढच्या ऋचेकडे वळूया. हिरण्मयेन पात्रेण सत्यस्यापिहितं मुखं तत्त्वं पूषन अपावृणु सत्यधर्माय दृष्टये. सत्याचे मुख हिरण्मय पात्राने झाकले आहे. तो सत्यधर्म पाहण्यासाठी तू पूषण ते तू उघड. शरीर गूढ आश्चर्याने भरलेले पात्र सुवर्णाचे आहे. या ऋचा मंत्रात काही शब्दांना दोन दोन अर्थ असल्याने निश्चित अर्थ अनेकांना काढता आला नसल्याने सत्याचे मुख झाकलेच राहिले. माझ्या अल्पमतीने मी तो अर्थ येथे सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यातून सत्यच मिळणे हे मी विद्वान वाचकांच्यावर सोपवतो. हीच अनेक अर्थांची गूढता या मंत्रास लाभलेली आहे. यात पूषणला प्रार्थना केली आहे, तू हिरण्मय पात्राने सत्य झाकले आहेस, ते उघडे कर. पूषण म्हणजे सूर्य किंवा जगत पोषक, जगाला पोसणारा. सत्य म्हणजेच ब्रह्म होय. हिरण्मय पात्र म्हणजे प्रखर तेजस्वी प्रकाश. असे अर्थ मनाशी निश्चित केले तर त्यातून काय अर्थ निष्पन्न होतो पहा. हे सूर्या, तू आपली प्रखर किरणे आवरून घे. आम्हाला या ब्राह्म मुहूर्तावर सत्य ब्रह्माचे दर्शन घेऊ दे. पहाटे किंवा संध्याकाळी तो प्रखर प्रकाशात आम्ही पाहू शकत नाही ना अंधारात. सत्य स्वतः स्वयंप्रकाशीच आहे. तेव्हा भास्करा, आम्हाला तू मदत कर व लपलेले सत्य उघडे करून दे. सत्य म्हणजे ईशच आहे, परब्रह्म आहे, त्याच्याच तेजातून तुझी निर्मिती आहे. परंतु तू आमचा पोशिंदा आहेस, तुझ्यामुळे आम्हास जीवन आहे. इंद्रियांच्या मर्यादेत आम्ही तुझ्या प्रखर वा मंद प्रकाशात सत्य कसे पाहावे?
आंधळ्यासारखे चाचपडावे लागत आहे. वस्तूंचे आकार, गुण समजत नाहीत. त्यांचे सत्य स्वरूप आम्हास कसे समजणार? तरी तू जेथे हे जसे स्वरूप असेल तेथील सत्यस्वरूप समजण्यासाठी आम्हाला हवा तसा प्रकाश दे. त्याने वस्तूंच्या धारणा आम्हास कळून येतील. हे सत्य शोधण्यासाठी ऋषी मुनी पंच पंच उषःकाली वा सायंकाळी तुला अर्घ्य अर्पण करून हजारो वर्ष अशीच प्रार्थना करून सत्याचे स्वरूप समजून घेण्याचा प्रयत्न करीत आले आहेत. सत्य अविनाशी तत्व म्हणूनही सर्वांना परिचित आहे. आत्माही अविनाशी आहे. हिरण्मय पात्र म्हणजे ओजानी भरलेला देह व तो देह पोषण करणारा पूषण म्हणजे जगतपोषक सूर्य अशा अर्थाची मांडणी लक्षात घेतली तरी या रुचेतील गूढता कमी होईल. कसे ते पहा. देहाचे पोषण तो सूर्य अथवा जगतपालकच करतो. एका पेशीतून की जी गर्भ म्हणून गर्भाशयात प्रवेश करते, अनेक अब्ज पेशींमध्ये ती प्रसारते. जगात हा गर्भ बालक म्हणून प्रवेशतो. त्यावेळी सुमारे 8 पाऊंड वजन असते. पुढे मोठ्या वयात ते 60 किलोपर्यंत जाते. एक पेशीच्या अब्जावधी पेशी होतात.
2चा घातांक 48.
असा अंकगणिताने सांगता येईल. हे सारे पुषाचे काम होय. या सर्व पेशींना प्राण, बुद्धी, मन, हेतू, विचार, निर्णय, कृती असते. पेशींना विशिष्ट कार्य करावे लागते. त्यासाठी त्यांना शिक्षण मिळते. पेशीचे विभाजन, पुनर्निर्मिती ही एक विलक्षण प्रक्रिया आहे. मागे आपण हे सारे पाहिलेच आहे. या पेशींना स्वतःचा आत्मा असलाच पाहिजे. त्यानेच दिलेल्या ज्ञानामुळे सर्व काही सोयीने व सहकार्याने होते. हा अनुभव आपण रोज घेतो. येथेच आत्म्याच्या अस्तित्वाचा निश्चित उगम मिळतो. पण देहाच्या आवरणाखाली हे ज्ञानमय कार्य आत्मा पेशींकडून करून घेतो. अनेक कॉम्प्युटर्सनी काम करावे असे हे काम एका नव्हे, अब्जावधी प्राणांकडून देहाकडून आत्मा करतो इतकेच नव्हे, हे कार्य निरनिराळ्या देहांकडून. यांची संख्या अब्जावधी परार्धावधी नव्हे, महोघ ते सुद्धा अनंत कोटी असे गणिताच्या भाषेत सांगावे लागतील. 1 लक्ष कोटी समुद्र म्हणजे एक महोघ ही संख्या होय. थोडक्यात एकावर 52 शून्ये अशी अनंत कोटी संख्या आत्म्यांची होय. असो, एका शब्दात अगणित म्हणावे. यांचे पोषण तो सूर्य कसे करतो हे देहाचे पात्र कवच दूर करून त्याने आम्हास दाखवावे. जीवो जीवस्य जीवनम, जीवामुळे जीवाचे पोषण होते. लहान मासा मोठ्या माशाचे अन्न होय. शेळी वाघाचे अन्न आहे. शेळीचे अन्न वनस्पती, वनस्पतीचे अन्न पंचमहाभूते. असो, ह्याच वनस्पती मानवाचे अन्न आहेत. आपण जेवताना एक मंत्र म्हणतो तो असा: अन्नपतेनस्यन्नो देहि यनमीवस्य सुष्मीणः ऊर्जन्नो देहि द्विपदे चतुष्पदे. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तं पचाम्यन्नं चतुर्विधम्. अन्न हे पूर्ण ब्रह्म. उदरभरण नोहे जाणिजे यज्ञकर्म. जेवणे, भोजन करणे म्हणजे उदरभरण नव्हे, तर देहातील सर्व पेशींचे पोषण करण्यासाठी वैश्वानर अग्नीत यज्ञकर्म म्हणून अन्नाच्या आहुती देणे. केवढा विशाल अर्थ यामध्ये भरलेला आहे. आहार योग्य असेल तर आरोग्य चांगले असते. आरोग्यात ओज व तेथपर्यंतचे सर्व धातू उत्तम अवस्थेत असतात. नेत्र, त्वचा यांचेवर, वाणीवर हे ओज ओतप्रोत असते. म्हणून देहाला हिरण्मय पात्र असे म्हटले तर चूक ठरणार नाही. म्हणून शरीर शतायुषी व्हावे तर ते अमृततत्व मिळवू शकेल एवढे स्वास्थ्य त्यास लाभावे. हे सारे जीवन देणाऱ्या त्या भास्करावरच अवलंबून आहे. याचे रहस्य त्या सूर्यालाच माहीत आहे. म्हणून त्यालाच ते रहस्य उलगडून दाखविण्याविषयी प्रार्थना उपनिषदकार बुद्धिपुरस्सर पण मनापासून करतात.
जीवन सूर्यावर, सूर्यप्रकाशावर, त्याच्या उष्णतेवर अवलंबून आहे. हे वैज्ञानिक सत्य आहे. हे शास्त्रज्ञ मान्यच करतात. सूर्याच्या उष्णतेने पाण्याची वाफ, वाफेचे ढग, ढगातून पाऊस, पावसाच्या पाण्याने वनस्पती जीवन, वनस्पतीपासून मानवादी शाकाहारी जीवन, प्राणी हे वन्य प्राण्यांचे अन्न आणि म्हणून व्याघ्रादी वन्यजीवन शक्य होते. ऋग्वेदाच्या पूर्वीपासूनही मानवाने सूर्यदेवता मानली आहे. म्हणून येथे या उपनिषद मंत्रात सूर्यप्रार्थना दिसते. तीही परब्रह्माचे रहस्य, जीवन रहस्य समजून घेण्यासाठी. त्यातून जो अभ्यास झाला त्यावरून अन्न हेच परब्रह्म आणि तेही पूर्ण असे तत्व शोधले. वैज्ञानिक याहून वेगळे सांगत नाहीत. 5000 वर्षापूर्वी हे ज्ञान निर्माण झाले. याला तपस्सामर्थ्य तर कारणीभूत आहेच, पण सततची प्रयोगशीलता व अनुभव यांनीही हे सत्य ज्ञान मानवाने माहीत करून घेतले, हे केवढे अभिमानाचे आहे.
पूषन् एकर्षेयमसूर्य प्राजापत्य व्यूह रश्मीन् समूह तेजो यत्ते रूपं कल्याणतमं तत्ते पश्यामि यो असौ असौ पुरुषः सोऽहमस्मि.
ही उपनिषदातील एक प्रभावी सूर्यप्रार्थना आहे. यातील अर्थाने मिळणारा आनंद मन भारून टाकतो. अनेक भावभावना कल्लोळीत होतात.
उपनिषदकारांचे विषयी.
अतीव आदराने कुणीही नम्र व्हावे असा अर्थ या ऋचा मंत्रात आहे. पहा, सूर्याला भावपूर्ण प्रार्थना. हे पोषण करणाऱ्या सूर्यदेवा, तपाची अतीव तेजस्विता असलेल्या तेजोनिधी एकमेव ऋषे, सर्व प्राणीमात्रांसह सूर्यमालिकेचे नियमन करणाऱ्या देवा, हे प्रजापती नंदना, तुझे प्रकाश किरण आवरून घे, तुझे प्रखर तेज आवर, सौम्य कर. तुझे अतिकल्याणकारक रूप आहे, ते तुझे रूप मी पाहतो. जो हा हा पुरुष तोच मी आहे. मागील ऋचा मंत्रात मंत्रकारांनी सूर्य प्रार्थना करून सूर्यालाच हे आत्म्याचे कोडे, सत्यज्ञान, सत्यधर्म उलगडून दाखव असे विनवले होते. या मंत्रात सूर्याचे देहातच काय आहे हे पहावे यासाठी प्रार्थना केलेली आहे आणि जे पहावयाचा प्रयत्न झाला ते पाहिले व मिळाले.
सूर्याचे अंतरंग पाहण्याची कल्पनाच मुळी विशाल. आत्ताच्या मानवाने, शास्त्रज्ञांनी सूर्यच बनवला, त्याचा अभ्यास केला. 9 कोटी 40 लक्ष मैल पृथ्वीपासून अंतर असलेला हा तेजस्वी तेजोनिधी कशाचा आहे? सातत्याने ही तेजाची उधळण कशी होते? स्फोट कसे होतात? उष्णता, प्रकाश कसे बाहेर पडतात? सूर्यमालेवर, पृथ्वीवर त्यांचा काय काय परिणाम होतो? सूर्याचा व मनाचा काय संबंध आहे? या व अशा शेकडो प्रश्नांची उत्तरे शास्त्रज्ञ प्रचंड शक्तीच्या दुर्बिणीने शोधत आहेत व अनेक वर्ष यापुढे शोधत राहतील. उपनिषदकारांनी कशाच्या साधनाने शोध घेतला माहीत नाही. तपस्सामर्थ्याने म्हणा वा प्रत्येक प्रयोगाने, गणिताने, दुर्बिणीनेही सूर्यशोध झाला. 7000 वर्षापूर्वी व त्यांची जी उत्तरे आज मंत्रस्वरूपात आपल्यासमोर दिसतात ती तपशिलातला फरक सोडता जशीच्या तशी एकरूप आहेत. हे केवढे अभिमानास्पद! या मंत्रात त्या सूर्यास जी विशेषणे वापरली आहेत ती पाहता व त्यांचा अर्थ लक्षात घेता ती सूर्याची स्तुती तर खरंच, पण त्यामधून विशिष्ट अर्थ निर्माण होतो व त्यालाच का प्रार्थना केली हे कळून येते. सर्वांना पोसणारा म्हणून तो पूषण. सूर्य विश्वाचा पोशिंदा आहे हे निखालस सत्य त्यावेळी माहीत होते. मागील ऋचामंत्र स्पष्टीकरण करताना याचा अर्थ सविस्तर सांगितलाच आहे. त्यावरून सूर्य हा प्रकाश, अन्न, प्राण, जल व त्यामुळे जीवन देतो. प्रकाशामुळे वस्तुज्ञान शक्य झाले. अन्नामुळे पोषण होते, वजन व संख्या वाढते. प्राण व जल ही अग्नितत्वे सूर्याच्या उष्णतेमुळे शक्य होतात, म्हणूनच तो पूषण नावास पात्र आहे. आपल्याला आढळून येईल की ती नावे योजनाबद्ध व अन्वर्थक आहेत. आपल्या तपामुळे एवढी तेजस्विता मिळवणारा हा एक ऋषीच होय, म्हणून एकर्षी असे आदराने म्हटले आहे. या तेजस्वितेमुळेच आत्मा कार्य न करताही चैतन्ययुक्त होतो. त्याचे विभाजन शक्य होते. अनेक देहात एक असूनही तो अनेक होतो. याला कारण ही सूर्याची तेजस्विता.
देहाशिवाय आत्मा प्रकट होत नाही व आत्म्याशिवाय देह राहू शकत नाही. ही प्रक्रिया सूर्यतेजाने होते. इतर ग्रहांनी चंद्र, पृथ्वी, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी व त्यांचे इतर उपग्रह व कोट्यावधी अन्य तारे यांनी कोणत्या गतीने जावे याचे ज्ञान या एकमेव सूर्याकडे असल्याने त्यास ऋषी म्हटले आहे. तो ज्ञानी आहे. सूर्याच्या थोड्याशा बदलाने पृथ्वीवर उत्पात होतात. वादळे, समुद्रवादळे, ज्वालामुखी, अतिवृष्टी, अनावृष्टी, ताऱ्यांचे पतन म्हणजे उल्कापात, अशनिपात, बीजांचे तांडव इतकेच नव्हे तर सूर्यावरील काळे डाग गडद झाले तरी पृथ्वीवरील प्राणीसृष्टीचे मन, बुद्धी, विवेक यांचे संतुलन बिघडते. अलीकडील संशोधनातून हे आढळून आले आहे. सूर्याचा योग्य प्रकाश मनास आल्हाद देतो, ज्ञान देतो, म्हणून तो एकमेव ज्ञानी ऋषी आहे. तो जीवनाचे पोषण करणारा आहे. त्या अर्थी मृत्यू हा सुद्धा त्याच्याच इच्छेवर अवलंबून आहे. म्हणून त्यास यमधर्म ही संज्ञा वापरली असून त्याचे सर्व ग्रह, तारे, मालिका यांच्यावर पूर्ण नियंत्रण असल्याने त्यास नियमन करणारा म्हणून यम असे अन्वर्थक नाव प्राप्त झाले. मंत्रकारांनी तसे त्यास या मंत्रात संबोधिले आहे. सूर्य हे नाव सुद्धा असेच योग्य आहे. सुर म्हणजे प्रकाश, य म्हणजे यम. सूर्य प्रकाश देणारा व सर्वांवर सत्ता गाजवणारा, त्याचे नियमन करणारा म्हणून सूर्य ही संज्ञा वापरली आहे. शास्त्रज्ञांनी सूर्य मोजला, तयार केला. या ब्रह्मांडातील साऱ्या ताऱ्यांचे, ग्रहाचे नियमन करणे हे सूर्याचे काम आहे, हे आपण पाहिले. यात कोणताही गोंधळ नाही, चूक नाही, शैथिल्य नाही. इतकेच नव्हे तर स्वतःचे नियमन सुद्धा तो सूर्यच करतो. त्याचे प्रकाश किरण एका तीव्र गतीने धावतात. सेकंदाला 1,86,300 मैल वेग अवघ्या 9 मिनिटात हे 9 कोटी 30 लक्षाचे अंतर पार करून ही किरणे पृथ्वीवर येतात, अतिशय सुनिश्चित वेळाने. सूर्याचे अंतरंग अतिशय उष्ण असते. पृष्ठभागावर ही उष्णता 5700 सेंटीग्रेड असते, तर केंद्रस्थानी 1 कोटी 60 लक्ष सेंटीग्रेड असते.
शास्त्रज्ञांनी तपशीलवार माहिती गणिताने गोळा केली आहे. एवढी प्रचंड उष्णता म्हणून एवढा प्रचंड प्रकाश का, तर त्यातील अणू परमाणू अतीव वेगाने फिरतात. आपल्याकडे घरातील अणू एक सेकंदाला 500 गतीने फिरतात, तर तेथील वेग 60 मैल हा एक सेकंदाला असतो. हा सूर्य आहे तरी केवढा? पृथ्वीचा व्यास 8000 मैलांचा, तर सूर्याचा व्यास 8,64,000 मैलांचा. तरी याचा एक लहानसा तारा असेच वर्णन आहे. श्री ज्ञानदेव म्हणतात, जैसे बिंब तरी बचके येवढे, परिप्रकाशा त्रैलोक्य थोकडे. ही उष्णता कशामुळे निर्माण होते? हायड्रोजन अणूच्या स्फोटामुळे हेलियम या सतेज अणूचे रूपांतर सतत चालू असते. त्यातूनच विविध प्रकारची किरणे निर्माण होतात. ही किरणोत्सर्गता सूर्याच्या पृष्ठभागावर 70.000 अश्वशक्ती एवढी प्रचंड आहे. भगवान सूर्यदेवांची प्रार्थना केली जात असे आणि आहे तो गायत्री मंत्रही सूर्यस्तुती आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आम्हास सत्कर्म करण्यासाठी हा प्रेरणा देतो. अशा या सवितृदेवाच्या सर्वश्रेष्ठ तेजाचे आम्ही ध्यान करतो. ऋग्वेदात अशी सूर्योपासनेची सूक्ते बरीच आहेत. बल, आयुष्याचा, आरोग्याचा दाता सूर्यच आहे. त्यासाठी सूर्यनमस्कार घालण्याची परंपरा हजारो वर्षे भारतात आहे. सूर्यजल रोगहर आहे, म्हणून सूर्यजलाचा वापर आयुर्वेद सांगतो. पूर्वी अनेक शास्त्रज्ञ असे मानत, पृथ्वी स्थिर आहे व सूर्यासह सर्व ग्रह तारे पृथ्वीभोवती फिरतात. अनेक ग्रीक शास्त्रज्ञही असेच मानत. पुढे दुर्बिणीचा शोध लागला. गॅलेलिओ, कोपर्निकस, टायको ब्रॉही या शास्त्रज्ञाने सिद्ध केले की पृथ्वी आपल्याभोवती फिरत फिरत सूर्याभोवती सर्व इतर ग्रह ताऱ्यांसह फिरते. सूर्य केंद्रस्थानी आहे. याबाबत या शास्त्रज्ञांचा धर्मसत्रांनी छळ केला. पुढे हे सिद्धच झाले आहे. सूर्याच्या डागावर संशोधन सुरू झाले. सृष्टीतले उत्पात, मनांची उद्विग्नता, डाग वाढले की वाढतात, हे सारे 11 वर्षांनी पुन्हा पुन्हा होते. 42 राष्ट्रे आपली अत्याधुनिक साधने घेऊन, दुर्बिणी घेऊन ग्रहणकालात सूर्य ज्यावेळी सर्वात जवळ असतो त्यावेळी त्याचे संशोधन करतात, तपशील जमवतात. अंतरंग, बहिरंग, प्रकाश, उष्णता व इतर अनेक शेकडो गोष्टींवर संशोधन होत आहे. धन्य ते शास्त्रज्ञ. या सर्वात मला अल्पमतीला एक प्रश्न आहे, या सूर्याला कोणी घडवले?
व त्याचे अल्प विचारांनी आलेले उत्तर ईश. होय, सूर्य प्रचंड खरा, पण ईश महाप्रचंड. याने अनेक एकापेक्षा एक मोठे सूर्य घडविले. या सूर्याच्या सूर्यमालिका आहेत, या मालिकांच्या अगणित आकाशगंगा आहेत, या आकाशगंगा सहज सामावणारे ब्रह्मांड आहे. अशी अनंत कोटी ब्रह्मांडे आहेत आणि या सर्वांचा निर्माता, रचयिता, दिग्दर्शक, प्रमुख नट सारा सारा तोच आहे. तो ईश आहे, परमेश आहे. काय लिहिणार? याला कुठल्या दुर्बिणीने पाहायचे? महिम्न स्तोत्रात आहे की अनेक पर्वतावरील झाडांच्या लेखण्या केल्या, सप्त समुद्रांची शाई केली तरीही ते संपेल, पण लिहिणे संपणार नाही. असितगिरी समौस्यात कज्जलन सिंधुपात्रे सुरतरुवर शाखा लेखनी पत्रमुर्वी. तर अशा प्रचंड सूर्याचे अंतरंग पाहण्यासाठी त्याची स्तुती करून सूर्याला उपनिषदकार म्हणतात, तू तुझी प्रखर किरणे आवरून घे, तुझ्या तेजाला गोळा करून मंद कर, मी तुझे अंतरंग पाहणार आहे. ते कल्याण मंगलकारी रूप आहे, आमचे जीवन आहे, ते तू आम्हाला पाहू दे. या विनंतीला सूर्याने मान दिलेला दिसत आहे. ते कल्याणकारी मंगलरूप उपनिषदकारांनी पाहिले, मात्र ते म्हणतात, ओ हो ओ हो, जो हा पुरुष आहे तो मीच आहे. आनंदाची परमावधी झाली. सापडला सापडला, माझ्यामध्ये वास करत असलेला तो चैतन्यमूर्त परमात्मा सूर्याला अंतर्बाह्य व्यापून राहिला आहे. सूर्याभोवती 200 मैल जाडीचा पारदर्शक प्रकाशमान पट्टा आहे, त्याला दीप्ती गोल म्हणतात. यातून आपल्यास प्रकाशकिरणे मिळतात. या गोलाच्या कणाभोवती ज्वालामय आवरण असते, त्याला वर्णपटमंडल अथवा ज्वालामंडल म्हणतात. त्याचे भोवती अमर्याद पसरलेली प्रभा तेजोमंडल म्हणतात. पृथ्वीवर मिळणारी 70 मूलद्रव्ये तेथे सूर्यावर आढळतात. ओम शांती शांती शांती.